मुंबईमध्ये अठराशे तीस मोबाईल टॉवर्स अनधिकृत, यापुढे एका इमारतीवर फक्त दोन मोबाईल टॉवरना परवानगी. शिवसेना प्रमुखांची प्रकृती स्थिर, खासदार संजय राऊत यांची माहिती. राज ठाकरे आज पुन्हा मातोश्रीवर. ऊस दरवाढीच्या आंदोलनाचा चटका कारखानदारांआधी मजुरांना, ऊस तोडणी मजूर घराकडे परतणार. मुंबई आरोग्यासाठी घातक असलेल्या मोबाईल रेडिएशनच्या विळख्यात आहे. मुंबईतील तीन हजार सातशे पाच पैकी तब्बल अठराशे तीस मोबाईल टॉवर्स बेकायदेशीर असल्याची धक्कादायक माहिती मुंबई महानगरपालिकेच्या सर्वेक्षणातून समोर आली आहे. मुंबईत मोबाईल रेडिएशनवर नियंत्रण आणण्यासाठी कडक नियम करण्याचा प्रस्ताव पालिकेनं सादर केला आहे. या प्रस्तावानुसार पालिकेनं एका इमारतीवर दोनपेक्षा जास्त टॉवरला परवानगी नाकारण्याचं ठरवलंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची प्रकृती स्थिर असल्याचं शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. दरम्यान बाळासाहेब ठाकरे यांच्या भेटीसाठी पुन्हा एकदा राज ठाकरे मातोश्रीवर दाखल झालेत. बाळासाहेब ठाकरे यांची प्रकृती स्थिर असून काळजी करण्याचं कोणतंच कारण नसल्याची माहिती कालच राज ठाकरे यांनी दिली होती. गुजरात विधानसभा निवडणुकीच्या प्रचारसभेत मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांच्यावर काँग्रेस नेत्यांची शेलक्या शब्दातील टीका सुरूच ठेवली आहे. जो माणूस स्वतःच्या बायकोला सांभाळू शकला नाही तो राज्य काय सांभाळणार, असा सवाल काँग्रेस नेत्या रेणुका चौधरी यांनी केलाय. नरेंद्र मोदींचं नाव न घेता त्यांनी ही टीका केली आहे. दरम्यान नरेंद्र मोदी हे रावण आहेत, येत्या तेरा डिसेंबरच्या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना पराभूत करा, अशा शब्दात काँग्रेस नेते मणिशंकर अय्यर यांनी नरेंद्र मोदींवर हल्ला चढवलाय. शेतकऱ्यांच्या हक्काचा दर मिळवून देण्यासाठी गेल्या पाच दिवसांपासून राजू शेट्टींनी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. पण या आंदोलनाचे चटके कारखानदारांआधी ऊस तोडणी मजुरांना बसताना दिसतायत. आंदोलनामुळे मजुरांचं हातचं कामच बंद झालंय. मजुरांनी आपल्यासोबत आणलेला शिधान पैसे संपू लागल्यानं त्यांची अस्वस्थता वाढली आहे. येत्या दोन दिवसात आंदोलनाबाबत तोडगा न निघाल्यास ऊस तोडणी मजूर आपल्या गावाकडे परतण्याच्या तयारीत आहेत. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या आंदोलनाच्या नव्या मुख्यालयाचं दिल्लीत उद्घाटन करण्यात आलं. दिल्लीतल्या बाराखंबा रोडवर असलेल्या एका बंगल्यामध्ये अण्णांनी ऑफिस थाटलंय. कालच अण्णांनी आपल्या नव्या टीमची घोषणा केली आणि या टीमच्या आंदोलनाची दिशा देखील स्पष्ट केली. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरनं आज एका कलाकृतीचं उद्घाटन केलं. हे एक वॉल पेंटिंग आहे ज्याच्या माध्यमातून शांती, समृद्धी आणि एकतेचा संदेश दिला गेलाय. मुंबईतल्या बीकेसी पोलीस स्टेशनमध्ये मुंबई पोलीस आणि पोद्दार एज्युकेशन ट्रस्टच्या सौजन्यातून ही कलाकृती साकारण्यात आली आहे. हे वॉल पेंटिंग साकारण्यात पोद्दार एज्युकेशन ट्रस्टच्या मुलांचा मोठा सहभाग राहिला आहे.